गुरुवर वर्य आणि इथं आता सध्या
समोर भेटकर सर या. बस बस व्यवस्थित बसतो.
कार्यरत असलेले सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि इथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनी, आमच्या शालेय जीवनाची सुरुवात या शाळेतून झाली. आम्ही बालवाडी ते तिसरी पर्यंत तरी मी इथं होती. नंतर मी पाचवीला, चौथी, पाचवी, सहावी पुन्हा बाहेर गेली आणि सातवी आठवी पुन्हा मी इकडे परत आले. आता सरांनी सांगितलं ज्या गोष्टी, जसं विद्यार्थिनी विश्रामिका असेल, हे अजून ते म्हटले की तालुक्यात नाही, तर मी म्हणेल बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये नाही. बऱ्याचशा ज्या गोष्टी सुरू आहेत, ते आर ओ वॉटर सिस्टीम असू द्या किंवा गणित प्रयोगशाळा, माझी अत्यंत मोठी शाळा आहे जिथं मी वर्क करते तिथं, पण तिथं सुद्धा अजून गणित प्रयोगशाळा नाही आहे सर. आणि आमची पण शाळा मुख्यमंत्री माझी शाळा स्पर्धेमध्ये तिचा पण तिसरा क्रमांक आला होता, पण आपला क्रमांक त्यापेक्षा फार पुढे आहे आणि त्याकरता आम्ही काय मेहनत घेतली ती आम्हाला माहिती आहे. आणि मला वाटतं मी पहिल्यांदा तिकडे गेली शाळेत, आता आम्ही एकावन्न वर्षांनी इथं आलो सर. नाही पण आमची शाळेची सुरुवात एकावन्न वर्षापूर्वी, चौऱ्याहत्तर पंच्याहत्तरला आपण बालवाडीत असणार, पंच्याहत्तर आपण पस्तीसच वर्ष नाही, आपण एकावन्न वर्षापूर्वीचे इकडचे विद्यार्थी आहोत. आणि हा बरोबर आहे, हिशोब केलाय मी तो. हा, सुरुवात इथून झाली. आपल्याला शाळेने एक उत्कृष्ट माणूस म्हणून घडवलं, फक्त विद्यार्थी म्हणून नाही घडलो आपण, पण आपले जे संस्कार झाले ते आपल्याला आता पाहायला मिळत नाही किंवा बऱ्याचशा लोकांमध्ये आपल्याला पाहायला मिळत नाही. आमची जी चर्चा सुरू असते किंवा आपण ह्या वयाच्या टप्प्यावर आहोत, आता आपल्याला बरेचसे अनुभव आहेत, त्यावरून आपण पाहत पाहतो की आपल्यामध्ये आणि इतरांमध्ये फार फरक आहे. मी ज्या वेळेला माझ्या शाळेमध्ये सत्त्याण्णवला जॉईन केलं त्यावेळेला मी माझ्या प्राचार्यांना सांगितलं की सर, आमची अशी शाळा होती, त्यामध्ये अशा योजना होत्या की ते मी कुठे पण नाही पाहिल्यात. म्हणजे मी इथून नामांकित शाळा आमच्या जिल्ह्याची जय हिंदमध्ये गेली. इथं माझा रँक तीसच्या बाहेर होता, तिथं माझा रँक वीसच्या आत आला. म्हणजे स्टँडर्ड शाळा ही आपली होती. नंतर तिथं गेल्यावर सुद्धा, जैनला गेल्यानंतर आपल्या जे योजना होत्या, आता पर्यावरण प्रकल्प आता राबवले जातात, कार्यानुभव, वर्क एक्सपिरियन्स मुलांना आता आहे आपल्याला. पण त्या काळी आपण ज्या वेळेला नानखटाई पॅक करायला जायचो तो वर्क एक्सपिरियन्स आपल्याला शाळेने दिला. आता काही बरेचसे निर्णय आता घेतले गेले की तुम्ही पर्यावरण जागृती करा, जेव्हा आपल्याला त्याची दाहकता जाणवायला लागली. पण आपण ज्या वेळेला इथं ह्या शाळेमध्ये तिसरीला होतो त्यावेळेला मला आठवतंय की आपण एक झाड लावलं होतं, त्या झाडाखाली आपण डबा खायचो आणि रोज त्यावेळेला मधल्या सुट्टीत आपण त्या झाडाला पाणी घालायचो. आपली सुरुवातीची शाळा पत्र्याची होती. दोन गोष्टी मी आमच्या प्राचार्यांना गेल्यावर सांगितल्या होत्या की असे प्रकल्प होते सर, त्यामध्ये एक महत्वाचा प्रकल्प होता जो मला वाटतं आठवी का नववीचे विद्यार्थी करायचे, की एक फाईल प्रत्येकाला दिलं जायचं, प्रत्येक देशाचं ते फाईल असायचं आणि कुठल्याही न्यूजपेपरमध्ये जी न्यूज येईल ती तिथं लावायची आपण. कोणाला अमेरिकेचं मिळायचं, कोणाला स्पोर्ट्सचं मिळायचं आणि या थ्रू मुलांचं जनरल नॉलेज इम्प्रूव्ह व्हायचं. म्हणजे आपण जे एमपीएससीची युपीएससीची तयारी आपण तिथून करून घ्यायचो. एक मला आठवते, काल आपण त्या पत्र्याच्या शाळेत गेलो, तिथं जे शाळेला लागून जे मैदान होतं तिथं आपली स्मरणशक्ती स्पर्धा घेतली जायची.
हं, हं.
आपल्याला काही शब्द सांगितले जायचे आणि जेवढे आठवतील तिथल्या तिथं उभं केलं जातं की ते ज्याला जास्त आठवले तो त्यामध्ये जिंकायचा.
हं. आणि ते सांगायचं.
मग ही समृद्धी आपल्याला आपल्या शाळेने दिली. दहावीचे वारे नववी पासून लागायचे, नववीच परीक्षा इतकी स्ट्रिक्ट व्हायची आणि मुलांना इतकं स्ट्रिक्ट ठेवलं जायचं की विद्यार्थी इथं घडणारच. आणि हे मी ज्या मी शिक्षण क्षेत्रात असल्यामुळे मी अनुभवते, आपल्याला जे दिलं किंवा आता जे इथं आहे ते कुठेच नाही. आणि हे सर्व शक्य होते आता महानंद माने इथं साहेबच म्हणावं लागेल तरी मला वाटतं एक विद्यार्थी जरी आपण घडवला तर आपण त्याचं पूर्ण परिवार घडवतो, त्याच्यावर जो परिवार असतो तो घडतो. आणि असं म्हणतात की माणूस बंद मुठी करून येतो आणि बंद घेऊन जातो, असं नसतो, तर त्याचे कर्म सोबत घेऊन जातो. आणि ते कर्म ते इथले सर्व लोक चांगल्या प्रतीने करताय आणि आपण पण करतोय असं मला वाटतं. शाळेने आणि हे समृद्ध बालपण शाळा आणि आमचे बाबा इथं असल्यामुळे मला असं मिळालं असं जाणवतं. इथं असू द्या किंवा पुण्याच्या ॲग्रिकल्चरला कॉलेजला गेल्यावर तिथं आमचे माझे बाबा असले तर मला भास होतो, कारण त्यांनी इथं काम केलेलं आहे, आपण पण इथं राहिलो आहोत. म्हणजे आपल्यासारखं बालपण आपल्या पोरांना पण नाही मिळालं, ही ही सत्य गोष्ट आहे. इथं आपलं शाळेने दिलेले संस्कार असू द्या किंवा आता नवीन आता एनईपी आलं, एनईपी मध्ये ह्या सगळ्या गोष्टी आपण त्यावेळेला केलेल्या आहेत आणि ते आता आपण त्या काळी केलेले आहेत आणि त्यामुळे आपण एवढे आपल्यातले बरेचसे लोक जे आहेत आज खरंच वटवृक्ष झालेला एक छोट्या बीचं रूपांतर वटवृक्षामध्ये करण्यासाठी खत पाणी या शाळेने घातलं आणि त्याबद्दल मी सर्वांचे आभारी आहे. धन्यवाद.